जळगाव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांच्या समर्थनार्थ कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी चाळीसगाव तालुक्यातील सुमारे 400 ते 500 कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. या प्रसंगी झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात विविध नेत्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी अब की बार करण पवार हा निश्चय कार्यकर्त्यांनी केला असल्याचे प्रतिपादन माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केले आहे. चाळीसगाव येथे वैभव मंगल कार्यालयात सोमवार 15 एप्रिल रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना संपर्क प्रमुख संजय सावंत यांना माजी खासदार उन्मेष पाटील व परिवाराच्या वतीने शिवप्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मेळाव्यात पक्षप्रवेशासाठी तालुक्यातून शेकडो नागरिकांनी, नेत्यांनी एकच गर्दी केली होती. ही कार्यकर्त्यांची अफाट गर्दी पाहता ही निवडणूक आता कार्यकर्त्यांची निवडणूक झाली असून जळगाव लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे करण पवार हे मोठे मताधिक्य घेऊन निश्चित विजयी होतील असा विश्वास असल्याचे प्रतिपादन माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केले. मतदारसंघात आता खासदार बदलाची मागणी होत आहे. सत्ताधारी भाजपा ही अपयशी ठरली असून कार्यकर्त्यांना चांगली वागणूक मिळत नाही. त्यामुळे उन्मेष पाटील यांना आता शिवसेना ठाकरे गटात जावे लागले. यंदा भाजपाला धडा शिकवून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी केले पाहिजे, असे करण पवार म्हणाले. केसरीराज Live, Jalgaon.
आज सांगायला मला आनंद होईल की त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही एक सामाजिक अभियंता आहे, तर गावातले सरपंच, माजी सरपंचांसह एक सिव्हिल इंजिनियर, एक कम्प्युटर इंजिनियर आणि एक मेकॅनिकल इंजिनियरसह गावातले तरुण भारतीय जनता पार्टीचे मनोहर निकम, ज्येष्ठ जुने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा आज प्रवेश होते, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. संग्राम दादा निकम एक इंजिनिअरिंग झालेला तरुण बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आज शिवसेनेत येतोय, की जे आपल्या गिरणाच्या कालव्यासाठी लढा उभारतायत. मनोज निकम, सागर निकम, मोहनदादा पिंगळे, संजूदादा चव्हाण, राजदादा सैताने, रितेशजी जगताप आणि अभिजितजी निकम या सगळ्या धामणगावच्या तरुणाईचं आणि वडीलधारी मंडळीचं मनापासून स्वागत. वाटलं असेल उमेश दादा, राजू दादा एका स्टेजवर उन्हात आज लय भारी वाटतंय मला पण. तालुक्यातून 100% कार्यकर्त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला की जर दुर्जनांना बाहेर काढायचं असेल, वाईट प्रवृत्तीला जर बाहेर काढायचं असेल तर सज्जन एकत्र आले पाहिजे. त्यामुळे सज्जन शक्ती जर एकत्र आली, सज्जन शक्ती जर सक्रिय झाली तर ऑटोमॅटिक दुर्जन बाहेर जातील. त्यामुळे ही प्रवृत्ती विरुद्ध लढाई, ही कोणा व्यक्ती विरुद्ध लढाई नाही फक्त.
आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून कार्यकर्त्यांना सांगतोय, काल एका कार्यकर्त्याने हौसेने माझा फोटो टाकला, त्याला म्हटलं, बालिशपणा बंद करा. ही निवडणूक देशाच्या सोबत आपल्या खानदेशाची आहे, उमेदवार आपला त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा आहे. फोटो टाकताना त्यांना उत्साही होऊ नका. महाविकास आघाडी म्हणून आपल्या तिघ पंजा की हातामध्ये तुतारी असली पाहिजे, पंजा की हातामध्ये मशाल असली पाहिजे. तिघांना त्या ठिकाणी आपण जसं मगाशी शशी भाऊ म्हटले की नवरीवाले, तेवढं मान सन्मान आपण मनाने आणि अंतकरणापासून दिला पाहिजे. तो वरच्यावर पोकळ असता कामा नये, तेव्हा एकजीव सगळे आपण कामाला लागू. आणि मला विश्वास आहे की चाळीसगाव तालुक्याच्या ज्यांनी आणावाका केल्या लाखाचा लीड देऊ निवडणुकीतून आपल्याला त्यांना दाखवून द्यायचंय की जेव्हा चाळीसगावचे सज्जन सगळे होतात, जात पात पक्षाच्या पलीकडे जाऊन जेव्हा सगळे एकत्र येतात तेव्हा काय होईल हे येणाऱ्या 5 जूनच्या त्या निकालामध्ये त्यांना दाखवायचं आपल्या लक्षामध्ये घ्या.
जे भाजप स्वतःला सोशल मीडियात फार पुढे समजत होती, दादा आता मिटिंगा घेऊन सांगावं लागतंय 100-100 नाव माझ्याजवळ पाठवा, मी त्यांना ट्रेन करतो. आता महिन्यावर इलेक्शन आली आणि आता ट्रेनिंग करताय, 5-5 वर्ष तर मिटिंगाच घेतात, तेव्हा कसल्या मिटिंगा चालतात या? आता 100-100च्या विनंत्या करतायत नेते, 100-100 नावं द्या. सोशल मीडियावर आपण कमी पडतोय बा, आता सोशल मीडियावर टाकायला पोस्ट आपल्याला नावांची त्या ठिकाणी गरज आहे. अरे बाबा आता ही जनता पेटून उठलेली आहे, असे 100-100 टाकून चालणार नाही तर हजारोनी लोक टाकतायत विरोधामध्ये. त्याच्यामुळे आता ते खोटे 100 नावं तयार करून त्या ठिकाणी उपयोग होणार नाहीये. परंतु काय राजकारणात काहीचा अनुभव फार त्या ठिकाणी कमी आहे, परंतु मोठ्या जास्त जबाबदाऱ्या घ्यायची जरा सवय लागलेली आहे. असं वाटलं होतं की लाटेवर सगळं जमून जाईल, एक हवा करून घेऊ बा, मी निवडून आणली बस, एक जबाबदारी घेऊन टाकू बा, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. आता आमच्यापेक्षा जास्त कोणी ओळखत नाही दादा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.